जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. लिंक्डइनच्या एका प्रोफाईलवर, जानवी सारना या नावाच्या प्रोफाईलवर एक जाहिरात आली. जानवी सारना एका कंपनीमध्ये HR आहेत. त्यांनी रिक्रुटमेंटसाठी ती जाहिरात दिलेली आहे आणि ती होती ग्राफिक डिझायनरची. त्यांच्या कंपनीला ग्राफिक डिझायनरची आवश्यकता होती. हे करत असताना ह्या सारना नावाच्या महिलेने स्वतःचं सरण रचून घेतलं आणि ते कसं, तर मराठी अस्मितेला धक्का पोहोचवून. मराठी अस्मितेला धक्का कसा, तर त्यामध्ये तिने स्पष्ट उल्लेख केला की इथे मराठी माणसांना मुभा नाही, या इथे मराठी माणसांनी अप्लाय करू नये, मराठी माणसांनी येऊ नये. आणि असं करून तिने महाराष्ट्राच्या तापलेल्या राजकारणाला अजूनही हवा देण्याचं काम केलं. मुळात आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तिथे मी बऱ्याच ठिकाणी असं बघितलं की बाबा हे गुजरातची आहे जानवी सारना. या लोकांना, ह्या लेवलच्या HR वगैरे हे जे सगळी काम करणारी मंडळी असतात, यांना आपण कुठे राहतोय, इथलं राजकारण काय आहे, बाहेर समाजात काय चाललंय, वीकडेजमध्ये काम करायचं आणि विकेंडमध्ये धमाल करायची, वीकडेजमध्ये बैलासारखं काम करायचं आणि विकेंडमध्ये गाढवासारखी मस्ती करायची, कुत्र्यासारखी मस्ती करायची, एवढं काय यांचं जीवन असतं. याच्या पलीकडे यांचं काही जीवन नसतं. खूप कमी लोक असतात की ज्यांना या क्षेत्रामध्ये IT सेक्टरमधल्या किंवा या कॉर्पोरेटमध्ये काम करणारे खूप कमी लोक असतात की ज्यांना समाजामध्ये काय घडलंय, सोसायटीमध्ये आजूबाजूला काय चाललंय याची जाणीव असते. बाकी सगळी ही कोल्या कुत्र्यासारखी जीवन जगत असतात. आज समाजात बहुतांश लोक असंच जीवन जगत आहेत, पण खास करून ही लोक ज्यांना आपण उच्च विद्या विभूषित, उच्च शिक्षित वगैरे म्हणतो. समस्या अशी आहे की ही बाई गुजरातची आहे असं मी कुठेतरी वाचलं, बऱ्याच ठिकाणी मला वाचण्यात आलं आणि तोफेचं तोंड मराठी अस्मिताच्या रक्षकांनी, पाईकांनी ते गुजरातकडे वळवलं. आमचे उद्योग पळवल्याच्या अफाट यशानंतर आमच्या लोकांचे रोजगार संपवण्यासाठी इथे गुजरातची भरती सुरू आहे, हा एक नवीन प्रकार इथे इंट्रोड्यूस करण्यात आला. आज जी लोकं गुजरातच्या नावानं खडे फोडतायत, बोंबा मारतायत, मला परवाला एक कमेंट होती की ते तुमचं सगळं बरोबर आहे की भाजपा पाहिजे वगैरे ठीक आहे, पण आपले इथले उद्योगधंदे पळवले त्याचं काय? मुळात हा विषय वेगळा आहे की बाबा उद्योगधंदे पळवले की काय, तर पण आम्हाला नाणारला विरोध करायचा आहे, आम्हाला समृद्धी महामार्गाला विरोध करायचा आहे, आम्हाला आरेला विरोध करायचा आहे, आम्हाला इथे उद्योजकांकडून हप्ते वसूल करायचे आहेत, उद्योजकांच्या इथं हत्या होत आहेत आपल्या याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये 100 कोटीच्या वसुलीचं टार्गेट आपण दिलेलं आहे आणि हे असताना आपण बोंब ठोकायची की बाबा इथले उद्योगधंदे गुजरातला पळत आहेत. संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेऊन, संपूर्ण अभ्यास करून या गोष्टीवर व्यक्त होणं गरजेचं आहे की इतके वर्ष झाले आपण स्वतः मुख्यमंत्री होतो, मग हे उद्योगधंदे आपल्याकडे का राहिले नाहीत आणि लगेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे उद्योगधंदे पळाले का, याचासुद्धा इतिहास शोधणं खूप गरजेचं आहे. खरोखर असं घडलंय का?
तर उद्योगधंदे इथून बाहेर का जात आहेत हे कोण विचारतोय? ज्याला स्वतःला नोकरी मिळत नाहीये. पण नोकरी याच्यामुळे मिळत नाहीये की ते उद्योगधंदे म्हणजे फक्त त्या कंपनीच्या भरोश्यावर बसला नव्हता हा बऱ्याच वर्षाचा बेरोजगार बसलाय घरात त्याच्या. पण आज त्याच्या बेरोजगारीचं फ्रस्ट्रेशन त्याला कोणावर काढायचं? त्याला भाजपावर काढायचं आहे. म्हणजे आजही आरक्षणासाठी भांडणारी इतकी लोकं मी पाहिलेली आहेत ज्यांचं स्वतःचं शिक्षण 7वी 8वी फेल आहे आणि त्यांना आरक्षण हवं आहे. कोणासाठी हवं आहे? म्हणते ते पुढच्या पिढीसाठी हवं आहे. चांगली गोष्ट आहे, पुढच्या पिढीसाठी आपण भांडतोय. पण मी अपयशी झालो याला भाजप जबाबदार आहे. अरे बाबा, तुमच्या तारणहार जाणता राजाने तथाकथित आजपर्यंत आरक्षण दिलंय का? त्या आरक्षणाचा किती लोकांना फायदा झाला आहे? म्हणजे प्रत्येक मुद्द्याला तुम्हाला राजकीय करायचं आहे का? ह्या मराठी अस्मितेचा मुद्दा सुद्धा असाच आहे. स्वतःच्या लेकरांची नावं किंजल, गुंजन, पायल, वायल असे ठेवणारी लोकं, साहिल, सोहेल अशी नावं आहेत आमच्या मराठी माणसांची, पोरांची. आणि ह्यांच्या मराठी अस्मिता जागृत होतात जेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात. 3 ठिकाणी मी बघितलं. एका ठिकाणी मी काम करतो RJ इंटरनॅशनलमध्ये, तिथे मी ॲज अ लायब्ररियन होतो, जॉईन झालो तेव्हा मी बऱ्याच ठिकाणी काम केलं माझ्या आयुष्यामध्ये. आणि तिथे बघितलं मी की त्या स्कूलमध्ये आणि त्यानंतर माझी भाची जिथे शिकत होती रॅन इंटरनॅशनल किंवा त्याच्यानंतर पोद्दारमध्ये, तिथे मराठी बोलायला फाईन लागायचं. बघा, महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यासारख्या ठिकाणी, म्हणजे ते जालन्याला मराठवाड्याचा भाग येतो किंवा RJ जिथं होती तो विदर्भाचा भाग आहे. विदर्भ मराठवाड्यासारख्या ठिकाणी मराठी बोलायला ह्या मिशनरी स्कूल, ह्या इंग्रजी स्कूल, ह्या बाहेरच्या राज्यातून चालत आलेल्या, चालवत आलेल्या स्कूल फाईन ठेवतात की इथे मराठी बोलू नका. आणि तिथं आमची मुलं शिकतायत, तिथं आमची मुलं शिकतायत, शिकून मोठी होत आहेत, पण तिथे मराठी बोलल्या जात नाही किंवा तिथे मराठी बोलणाऱ्याला तिथे दंड भरावा लागतो हे माहिती असून सुद्धा तिकडे डोळेझाक करणारी लोकं, ही लोकं आज अस्मितेच्या नावानं बोंब मारत फिरतायत की बघा आमच्या मराठी तरुणांना इथे एंट्री नाही आहे, त्यांचा रोजगार हिसकण्याचा प्रयत्न केला गेला. का ही मराठी माणसाची अशी परिस्थिती का झालेली आहे याचा आपण एक आढावा घेणं गरजेचं आहे. मराठी अस्मिता म्हणजे काय? मराठी भाषा टिकवायची म्हणजे काय? माझ्या मराठीची बोलू कौतुके म्हणणारे माऊली ज्ञानोबाराय, अमृतातेही जिंकेल पैजा परी परिमळाचेही बीक मोडे सांगणारे माऊली ज्ञानोबाराय, हा माऊली ज्ञानोबारायांचा, जगद्गुरु तुकोबारायांचा, शिवसमर्थांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी पहिले सर्वप्रथम काय केलं? भाषाशुद्धी केली, राज्याभिषेक कोश बनवून घेतला, स्वतःच्या भाषेत आपल्या राज्याचा कारभार व्हावा याच्यासाठी ते प्रयत्नशील होते. समर्थ रामदास स्वामी साहित्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उत्कृष्ट उत्तम रचना असलेली, प्रॅक्टिकल नॉलेज, एकदम प्रॅक्टिकल ज्ञान, लोकांना प्रॅक्टिकल बोध देणारे, एकदम व्यावहारिक बोध देणारे समर्थ रामदास स्वामी. आधी द्यावे तडाखे तरीच भूमंडळ धाके, ऐसे न करता धक्के राज्यासी होती सांगणारे समर्थ रामदास स्वामी. जगद्गुरु तुकोबाराय ज्यांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये जीवनाचं तत्वज्ञान उलगडून सांगितलं. शांतीब्रह्म एकनाथ महाराज, संत चोखामेळा, नरहरी सोनार, संत सेना न्हावी, इतक्या वेगवेगळ्या जातीमधून, इतक्या वेगवेगळ्या पंथांमधून, इतक्या वेगवेगळ्या ठिकाणाहून या संतांनी ही जी मराठीची ही अखंड परंपरा जी चालवलेली आहे, आज त्या मराठीची परिस्थिती काय झालेली आहे महाराष्ट्रामध्ये? भाषा जिवंत ठेवणे म्हणजे केवळ भाषा जिवंत ठेवणे नसते रे.
मी एक उदाहरण वारंवार देतो, मला फार आश्चर्य वाटलं त्या गोष्टीचं की the grey मॅनमध्ये धनुष त्या प्रीमियरला जातो आणि तिथे सगळ्या हॉलिवूडच्या स्टारमध्ये तो स्वतः लुंगी नेसून गेलेला आहे. तिथे कपाळाला त्याने चंदन लावलेलं आहे आणि तो तिथे उभा आहे त्या प्रीमियरला. आपल्या लोकांना लाज वाटली पाहिजे. भर उन्हात स्वतःच्या लग्नात 3 पीस सूट घालून हे माकडं बसतात, त्यांच्या बुडात घाम उतरलेला असतो, त्यांना लाजा वाटत नाही तसे की साला आज आपली संस्कृती काय आहे, आपण काय नेसायला पाहिजे स्वतःच्या लग्नामध्ये. संस्कृती म्हणजे केवळ भाषाच नव्हे, भाषा तेव्हा टिकेल जेव्हा भाषेच्या संलग्न इतरही गोष्टी टिकतील. भाषा जी आहे ही संस्कृतीशी निगडीत आहे आणि संस्कृती ही धर्माशी निगडीत आहे. या सगळ्या गोष्टी एकसोबत जिवंत राहिल्या पाहिजे. साऊथ इंडियन लोक आजही केळीच्या पानावर जेवण करतात, त्यांची स्वतःची खाद्य संस्कृती आहे. महाराष्ट्राची खाद्य संस्कृती काय आहे? खाद्य संस्कृतीच्या नावाखाली आमच्याकडे काही म्हणजे दशकांपूर्वी आलेला वडापाव आहे. आता लेटेस्ट बनलेली एक पाककृती, त्याच्यामुळे आम्ही ओळखला जातो. ही लाजीरवाणी गोष्ट आहे मुळात, आणि या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आम्हाला वडापावमुळे ओळखलं जातं. महाराष्ट्राचं काय फेमस आहे तो वडापाव. अरे कधी बनलाय हा वडापाव? हा पाव तरी आपला आहे का? उत्तरेकडे तुम्ही जा, तिथे स्वतःची खाद्य संस्कृती आहे लोकांची. दक्षिणेकडे जा, तिथे लोकांना स्वतःची खाद्य संस्कृती आहे. महाराष्ट्राची खाद्य संस्कृती कुठे गेली? महाराष्ट्राची पोशाखाची संस्कृती कुठे गेली? पेहरावाची संस्कृती कुठे गेली? आजही आमच्या मुली अभिमानाने सांगतात ती फार संस्कृती जपते बरं, ती पंजाबी ड्रेस घालते. अरे ती ड्रेसच पंजाबी घालते, त्यात महाराष्ट्राची संस्कृती कुठली आहे? या गोष्टींचा आम्ही या बारीक सारीक गोष्टींचा विचार केला आहे का? आमचा पेहराव कसा बदलत गेला, आम्ही कसं कसं स्वीकारत गेलो. राजस्थानी लोक आजही त्यांच्या पेहरावावरून ओळखले जातात, नंतर त्यांची भाषा येते. बघितल्याबरोबर तो लक्षात येतो हा राजस्थानी आहे. सरदारांना बघितल्याबरोबर ते सरदार लक्षात येतात. सरदारांचे पंचककार आजही सरदार, प्रत्येक सरदार ते पंचककार पाळतो. केश, कंघा, कडा, कच्छा आणि कृपाण, हे पंचककार ते पाळतात. आपल्याकडे असं स्वतः आपण काही नियम बनवून घेतलेत का? ठीक आहे, कंपल्सरी अनिवार्यता नसली पाहिजे त्याच्यामध्ये, पण सरासरी आज आपण ज्या घरांमध्ये राहतो ते सिमेंटची जंगलं, ते आजही कोकणामध्ये चिरेबंदी घरं असतात, किती सुंदर दिसतात ते. आज आपण आपल्या राहण्याची संस्कृती सुद्धा बदलवलेली आहे. इतर राज्यांच्या तुलनेमध्ये ज्या लोकांनी आजपर्यंत स्वतःचा लौकिक कायम ठेवलेला आहे. सरदार म्हणतात की आम्हाला खूप मोठा इतिहास आहे. त्या किसान आंदोलनामध्ये एक सरदार म्हणतो की Hindu की औरतें टाके टाके में बिकती थी तब हमने उन्हें बचाया. कुठला इतिहास यानं वाचलाय काय माहित, पण किती अभिमानानं सांगतात ते बघा. साल्यांनो, सुवर्ण मंदिर सुद्धा मराठींनी स्वतंत्र केलं रे. या अटक ते कटकपर्यंत या मराठ्यांचं साम्राज्य होतं. अहत तंजावर ते तहत पेशावरपर्यंत मराठ्यांचं साम्राज्य होतं. त्या मराठ्यांना आज आपण ओळखू शकत नाही की हा मराठा आहे म्हणून. आज आम्हाला पारंपरिक राहण्याची, पारंपरिक दिसण्याची, पारंपरिक बोलण्याची, पारंपरिक वागण्याची, पारंपरिक खाण्याची, प्रत्येक गोष्ट पारंपरिकरित्या करण्याची आम्हाला लाज वाटते. आम्ही घेऊन बसलेला फक्त भाषेची बाणं हातात, याच्यात घालू का त्याच्यात घालू. केवळ भाषा म्हणून भाषा जिवंत नसते राहत रे, भाषेसोबतची संपूर्ण संस्कृती जिवंत राहिली पाहिजे. हा प्रयत्न कधीच कोणी करताना दिसत नाही. अरे आपल्या लेकरांची नावं आपल्या संस्कृतीतली नाही आहेत.
आपल्या घरातल्या कुत्र्यांची नावं आपल्या संस्कृतीतली नाही आहेत, ती सुद्धा आपल्याला इंग्रजाळलेली नावं पाहिजेत. आज आपण आपल्या संस्कृतीतून काय घेतलेलं आहे? आज आपण कुणी आपल्याला बघितल्यावर म्हणू शकतो का की अरे बाबा हा बघा मराठी माणूस चाललाय दिमाखात? मराठी म्हणून मराठी पण आम्ही काय जपलंय, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. स्वतःचं मराठी पण आपल्याला जपता आलं नाही, हे मराठी पण आपल्याला जपता आलं नाही, म्हणून आज आपली ही परिस्थिती आहे की आपण भाषेसाठी झगडतोय. मराठी अस्मिता केवळ भाषेपुरती मर्यादित नाही आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या चित्रपटांमधून, आमच्या कथांमधून, आमच्या कादंबऱ्यांमधून इथे सगळ्या डाव्यांचा भरणा झाला आहे. दुसऱ्यांची पूजा करण्यात आम्ही इतके व्यस्त आहोत, दुसऱ्यांच्या संस्कृतीची, दुसऱ्यांच्या परंपरेची, पंथाची, कल्टची आम्ही पूजा करण्यामध्ये इतके मशगूल झालेलो आहोत की आजही दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या कथा कादंबऱ्या नायक मधले नायक नायिका सुद्धा बोलताना खूप जास्त इंग्रजी वापरतात, खूप जास्त वेस्टर्नाइज ते दाखवले जातात, तिकडचं कल्चर इकडे थोपवण्याचा प्रयत्न केला जातो, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरसारख्या गोष्टी दाखवल्या जातात, नसते ते शिल्लक गोष्टी दाखवल्या जातात. कुठेही आपल्या परंपरेशी एकनिष्ठता आपल्याला दिसून येत नाही. सगळं काही बाहेरचं आपण आयात केलेलं आहे आणि 70% मराठी आणि 30% इंग्रजी अशा पद्धतीचे संवाद आमच्या चित्रपटांच्या नायक नायिकांच्या तोंडी असतात. आमचे कथाकार, कादंबरीकार सगळीकडे डाव्यांचा भरणा झालेला आहे. हा महाराष्ट्र माऊली ज्ञानोबारायांचा आहे, जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, शिवसमर्थांचा आहे, ही गोष्टच आम्ही विसरून गेलेलो आहोत. आज कुठलाही मराठी आमच्या पोरांचे आयडल सुद्धा कोणते छपरी MC Stan सारखी लोकं आमच्या पोरांचे आयडल आहेत. छपरीगिरी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. रस्त्यावर गल्ली गल्ली चौका चौकात छपरी पोरं आम्हाला दिसतात उभे. या पोरांकडून आम्ही अपेक्षा ठेवायची का की हे आमची मराठी जिवंत ठेवतील म्हणून? मराठी पण आपण काय जपलंय? आपल्या महाराष्ट्र शासनाने म्हणू नका किंवा आपल्या महाराष्ट्राच्या नटनट्यांनी म्हणू नका, आपल्या महाराष्ट्राच्या कथा कादंबरीकारांनी म्हणू नका, कोणी मराठी पण जपलंय? एवढी मोठी परंपरा आपल्या मराठीची आहे तरी सुद्धा आपल्या मराठीने मराठीपणच जपलेलं नाही. कुठेच आपल्याला मराठीपण असं दिसून येत नाही. इतर राज्यांमध्ये गेल्यावर मात्र ती गोष्ट आपल्याला लक्षात येते पटकन, बाबा इथली फक्त भाषाच जिवंत नाही, इथली प्रत्येक संस्कृती जिवंत आहे, प्रत्येक गोष्ट जिवंत आहे. आमची मराठी अस्मिता तेव्हाच का जागृत होते जेव्हा एखादा गुजराती येऊन म्हणतो की ते मराठी लोकांना एंट्री भेटणार नाही, तेव्हाच आमचं मराठी अस्मिता जागृत होते. इतर वेळी ती गाढ झोपलेली असते. मराठी अस्मिता जागवायची आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे? तर आपल्याला आपली प्रत्येक प्रथा, पद्धत, परंपरा, त्यातल्या ज्या ज्याही काही चांगल्या गोष्टी असतील, अलीकडे थोडासा एक सकारात्मक चित्र दिसून येत आहे. हे डीजे संस्कृती आलेली आहे. हे डीजे कल्चर मोडीत काढून आपले ते ढोलताशांचं कल्चर कसं काय आपल्याला परत, लेझिमचं कल्चर आपल्याला कसं काय परत तिथं टाळ मृदुंगांचं आपली संस्कृती कशी काय आपल्याला तिथे रिझ्यूम करता येईल हे आपण बघितलं पाहिजे. त्या गोष्टी परत आणाव्या लागतील. एक काळ असा होता की तुम्ही सायंकाळी जर का गावामध्ये गेला तर मंदिरांमध्ये आरत्या चालू असायच्या, हरिपाठ चालू असायचे. या हरिपाठाची संस्कृती, ह्या हरिनाम संकीर्तनाची संस्कृती, ह्या हरिनामाच्या गजराची संस्कृती, ह्या ढोलताशांची संस्कृती, ह्या लेझिमची संस्कृती, ह्या नऊवारीची संस्कृती, ह्या नथीची संस्कृती, ह्या टोपीची संस्कृती, धोत्राची संस्कृती, उपरण्याची संस्कृती, ह्या संस्कृतीला आपल्याला खतपाणी घालावं लागेल, त्याला जिवंत ठेवावं लागेल, मग कुठे भाषा जिवंत राहील. आणि नंतर भाषा जिवंत राहिल्यानंतर मराठी माणूस जिवंत राहील. मराठी माणसाच्या जिवंत राहण्याची ही जी धडपड आहे त्याला संस्कृतीचा आधार, त्याला धर्माचा आधार हवाच. या निराधारपणे तुम्ही ज्या पद्धतीने मराठी भाषा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत आहात अतिशय हास्यास्पद गोष्ट म्हणजे अशी की बाबा एका गुजराती बाईने, जे की म्हणत आहेत तथाकथित ती गुजराती, मला माहित नाही एक्झॅक्टली ती गुजरातीच आहे, एका गुजराती बाईने इंग्रजीमधून जाहिरात काढून मराठी माणसाचा अपमान केला म्हणून एक मराठी बाई इंग्रजीमधून त्या गुजराती बाईचा निषेध करते. यापेक्षा हास्यास्पद आणि लाजीरवाणी बाब दुसरी कोणती असू शकते बघा. आपल्याला निषेध करायला सुद्धा इंग्रजी भाषेचा आधार घ्यावा लागतोय. आज आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी इतरांच्या संस्कृतीचा, इतरांच्या गोष्टींचा आधार घ्यावा लागतो. याच्यापेक्षा लाजीरवाणी हास्यास्पद बाब कोणती असेल? आज आपल्या लोकांना स्वतःच्या संस्कृतीचा, स्वतःच्या कपड्यांचा, स्वतःच्या पेहरावाचा, स्वतःच्या खाद्यसंस्कृतीचा, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला स्वतःच्या राहणीमानाचा, स्वतःच्या घरांचा, सगळ्या गोष्टींचा आपल्याला पुनरुज्जीवन करावं लागेल. नाहीतर उद्या चालून आपली गत अशी होऊन जाईल की धोबी का कुत्ता गली का ना घाट का, ना आपण इकडचे राहू ना तिकडचे राहू, आपण एक मधात, म्हणजे आजही आपण एका मधात झुलतोय कुठेतरी अधांतरी. जर का आपल्याला अधांतरी राहायचं नसेल तर आपल्याला आपल्या संस्कृतीला घट्ट चिटकून बसावं लागेल. आधुनिकता असावी, आधुनिकता हवी, व्यावहारिकता हवी माणसाच्या जीवनामध्ये. समर्थ रामदास स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय हे सर्वात जास्त व्यावहारिक संत आहेत. त्या संतांनी सांगितलेली व्यावहारिकता कुठे, काय, कसं कसं, किती, या सगळ्या गोष्टींचं प्रमाण हे प्रमाणबद्ध आपल्याला वागावं लागेल. पण हे करत असताना आपली नाळ आपल्या संस्कृतीशी घट्ट जुळलेली पाहिजे. ही साधी गोष्ट ज्या दिवशी आपल्या मराठी माणसाला समजेल ना, त्या दिवशी खरोखर आपली मराठी अस्मिता आपल्याला मग कोणी असं म्हणायची महाराष्ट्रामध्ये येऊन हिंमत करणार नाही की इथे मराठी माणसं अलो होणार नाहीत. कुठल्याही पंचतारांकित हॉटेलमध्ये जा किंवा कुठेही साध्या नाश्त्याच्या हॉटेलमध्ये जा, तुम्हाला तिथे सुद्धा बाहेरची लोक कामगार दिसतात किंवा तिथे सुद्धा लोक एकामेकाशी हिंदीमध्ये बोलताना दिसतात. हे कशाचे परिणाम आहेत? हे स्वतःच्या संस्कृतीची लाज असल्याचे परिणाम आहेत. ज्या दिवशी ही लाज जाऊन तिथे स्वाभिमान त्या लाजेची जागा घेईल ना, त्या दिवशी खरोखर आपली मराठी अस्मितेसाठी आपल्याला भांडायची गरज पडणार नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.